तर सर सांगा की सांधेदुखीची आत्ता आढळणारी कारणं कोणती आहेत?
सांधेदुखीची जी कारणं आहेत हे आपण एकंदरीत चार टप्प्यांमध्ये किंवा चार प्रकारामध्ये वर्गवारी करूया. पहिलं पहिला जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे आहार. आपण जो आहार घेतो ह्या आहारामधली कोणती कारणं आहेत? तर आज आयुर्वेदामध्ये सांगितलंय की सांधेदुखी किंवा अस्थि किंवा हाडं जी खराब होतात किंवा मज्जा किंवा नसा ज्या खराब होतात यासाठी सांगितलेलं आहे की वातलानामच्या सेवनात, आणि दुसरं सांगितलेलं आहे की विरुद्धानामच्या सेवनात. आता याचा अर्थ काय की आज आपण खात असलेले जे फास्ट फूड आहे, जंक फूड आहे, रेडी टू यूज फूड आहे किंवा फ्रीज मधलं फ्रीज केलेलं फूड आहे किंवा कॅन्ड फूड आहे, ही सगळी कारणं या संधिवाताची आहेत. त्याचबरोबर आपल्या आहारामधून तेल आणि तुपाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज कमी होत आहे. हे आहारीय कारण या संधिवाताचा आज प्रामुख्याने आज आढळताना दिसतंय. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे विहारजन्य. विहारामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये फॅन, एसी किंवा थंड वातावरणात राहणे किंवा थंड वातावरणात काम करणे अशा स्वरूपाची जी कारणं आहेत ही कारणं आज या संधिवाताला कारणीभूत ठरत आहेत. तिसरा जो अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे तो म्हणजे व्यावसायिक कारणं. त्यामध्ये ऑक्युपेशनल म्हणतो की आज व्यवसायावर किंवा नोकरीवर खूप मोठ्या प्रमाणात वाढत जाणारा तणाव, मानसिक ताणतणाव हे खूप मोठं आज संधिवाताचं कारण आहे. त्याचबरोबर आठ आठ नऊ नऊ तास एकाच ठिकाणी बसून काम करणं यामुळं अनेक प्रकारचे मणक्यांचे आजार खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज बळावताना दिसत आहेत. आणि चौथ्या टप्प्यातलं जे कारण आहे त्यामध्ये काही इन्फेक्शन्स सांध्यांमध्ये होणं किंवा इतर आजारांचा किंवा किंवा इतर औषधींचा परिणाम म्हणून सांधेदुखी बळावणं, ज्याला आपण म्हणतो की चिकनगुनियासारखा आजार असेल त्याला viral arthritis, post viral arthritis अशा स्वरूपाचे आजार म्हणू शकतो. तर अशा चार टप्प्यांमध्ये प्रामुख्यानं या सांधेदुखीच्या कारणांची आपण वर्गवारी करू शकतो.
खरंच सर, ही अत्यंत उपयुक्त माहिती तुम्ही दिलीत. जर तुम्हालाही आपला उपचार करायचा असेल तर पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकला अवश्य भेट द्या किंवा ऑनलाईन संपर्क साधा.